प्रत्येक देशाची ओळख त्याच्या संस्कृतीतून होते, पण त्या संस्कृतीला दिशा देणारा आधारस्तंभ म्हणजे त्याचं संविधान. भारताच्या लोकशाहीचा आत्मा आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा वसा आपल्याला दिला तो म्हणजे आपल्या संविधानानं. आज संविधान दिन. हा दिवस म्हणजे केवळ एक दिनविशेष नाही, तर भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील सर्वात अभिमानाचा दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेने आपले संविधान स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आलं. हा दिवस भारताच्या इतिहासाला नवी दिशा देणारा आणि एकता, समानता आणि बंधुतेचे प्रतीक मानला जाणारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेलं हे संविधान जगातील सर्वात मोठं लिखित संविधान म्हणून ओळखलं जातं. त्यात विविधतेतील एकतेचा, लोकशाहीचा आणि सर्व धर्म समभावाचा आदर्श प्रतिबिंबित होतो. हे संविधान तयार करण्यासाठी सुमारे दोन वर्षे, अकरा महिने आणि सतरा दिवस लागले. जेव्हा भारतीय राज्यघटना लागू झाली तेव्हा त्यात तीनशे पंच्याण्णव कलमे, आठ वेळापत्रके आणि बावीस भाग होते. सध्या यात चारशे अठ्ठेचाळीस लेख, पंचवीस भाग आणि बारा वेळापत्रके आहेत. संविधान दिनाचा उद्देश लोकांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. आपल्या हक्कांची आणि कर्तव्यांची जाणीव ठेवून संविधानाला जपणं ही आपली जबाबदारी आहे. भारतीय संविधान पाच महत्त्वाच्या मूल्यांवर आधारित आहे. प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार आणि संधी, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य, देशातील सर्व नागरिकांमध्ये आपलेपणाची भावना वाढवणं, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समानता आणि सर्व धर्मांना समान सन्मान. सव्वीस नोव्हेंबरचा हा दिवस आपल्याला आपल्या हक्कांची जाणीव करून देतो आणि कर्तव्यांबद्दल जागरूक राहण्याची प्रेरणा देतो. आजच्या संविधान दिनी आपल्या लोकशाहीच्या या पवित्र दस्तऐवजाला वंदन करूया आणि त्याच्या मूल्यांना आपल्या जीवनाचा भाग बनवण्याचा संकल्प करूया. संविधान दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.